राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. आज माघ महिन्याची पौर्णिमा आहे आणि माझ्या दृष्टीने विशेष महत्त्वाचं असं बरोबर म्हणजे ज्या दिवशी माझा जन्म झाला, कळला ना, 1946 साली, त्या दिवशी बरोबर माघ पौर्णिमा होती, कळलं ना, आणि तारीख होती 15 फेब्रुवारी. मी माझं मत भाग्य समजतो, या भूतलावर नरदेह मला प्राप्त झाला. कारण काय होतं, हे अनेक आपण म्हणतो ना, चौखाणींचे प्राणी जन्माला येतात ह्या भूतलावर. आणि जर तुमचं विशेष पुण्य असेल तर, विशेष पुण्य जर असेल म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की पापम पुण्यम समम कृत्वा नरयोनिषु जायते, जेव्हा पाप पुण्य समान होतं तेव्हाच मनुष्य देह प्राप्त होतं. मदभाग्याने मला मनुष्य देह प्राप्त झाला आणि योग्य वेळेला मी माझ्या सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या सान्निध्यात आलो. आणि मग काय झालं, त्यांनी मग <laughs> ज्ञान के आत्मज्ञानाचा बोध केला. त्यांनी सोहम मंत्र, सोहम मंत्र महाराज सोहम मंत्राचा बोध करतात, कळलं ना. आणि ते काय सांगतात की अरे ऐक शिष्या येथींचे वर्म स्वये तुचे ऐसी ब्रह्म. ज्याला देव म्हणतात, परमेश्वर म्हणतात, परमात्मा म्हणतात, हा दुसरा तिसरा कोणी नसून तू स्वतः ते तत्व आहेस, हे त्यांनी ज्ञान दिलं. आणि विशेष म्हणजे आपला प्रमाण ग्रंथ दासबोध, कळला की नाही. आणि माझ्या सुदैवाने म्हणजे मी जेव्हा सज्जन गडावर गेलो होतो कधी 74 साली, तेव्हा तिथून मी दासबोध आणलेला होता. बस तोच दासबोध माझ्या नित्य नियमावली म्हणजे नित्य वाचनामध्ये आहे. आणि मी अनेक वेळा दासबोधासंदर्भात जे वर्णन करतो, कारण दासबोधामध्ये ज्ञानाच्या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. कारण समर्थांनी जो दासबोध ग्रंथ लिहिला तेव्हा त्यांनी सुरुवातीलाच म्हणजे प्रस्तावनेमध्ये म्हटलेलं आहे की हा ग्रंथ लिहिताना नाना ग्रंथांच्या संमती, वेद, उपनिषद, वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती सगळ्यांच्या आधाराने ते हा दासबोध ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. आणि तो आपल्या संप्रदायाचा प्रमाण ग्रंथ असल्याने नित्यनियमाने त्याचं वाचन चालू आहे. सुदैवाने महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सगळं कार्य चालू आहे.
कळलं की नाही? म्हणजे आपण ह्या भूतालावर येतो, ही रंगभूमी आहे. जग काय? जग म्हणजे एक रंगभूमी आहे, रंगभूमी आहे. आणि या रंगभूमीमध्ये प्रत्येकाला जी जी भूमिका दिलेली आहे त्या भूमिकेप्रमाणे त्यांनी इथे कार्य करायचं आहे. प्रत्येकाचा एक किरदार, एक रोल आहे, रोल. आणि त्या पद्धतीने <laughs> मी देखील महाराजांच्या आशीर्वादाने महाराजांच्या सान्निध्यात माझी माझी जी काय भूमिका आहे ती बजावत आलेलं आहे. महाराजांनी मला सांगितलं, बाबा लेख लिही, बस ते लेख लिहिलं. लेख लिहिण्याची प्रक्रिया चालू आहे. नंतर प्रवचन कर बाबा, ते प्रवचन करण्याची पण चालू आहे. आणि नंतर मग त्यांनी सांगितलं, बाबा ही आम्ही सगळी झाडं लावलेली आहेत, त्या झाडांना पाणी घालायचं काम तू करायचं. तेच कार्य चालू आहे, चालू आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आपण कोण आहोत? चिन्मय परमेश्वर परमात्मा हेच आपलं तत्व आहे. आणि हे तत्व असल्यामुळे अनेक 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 देवदेवता आहेत. म्हणजे अगदी सामान्यपणे आपण जर लक्षात घेतलं ना, कळलं ना, तर आपण म्हणतो ना सूर्यदेवता आहे, चंद्रदेवता आहे आणि विद्युत देवता आहे, ह्या तीन महत्त्वाच्या. आणि पंचमहाभूत पाच देवता, म्हणजे ह्या अष्टदेवता ज्या आहेत, या अष्टदेवतांची जर आपण उपासना केली, कळलं ना, तर त्या त्या देवता त्यांचं त्यांचं जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य आपल्याला देतात. कळलं की नाही? आणि ह्याचा आपल्याला अनुभव येतो. आणि सुरुवातीला आपण काय होतं, देहधारण करून आल्यानंतर सुरुवातीला आपण अर्थ आणि काम ह्यालाच प्राधान्य देतो. आणि मग अर्थ आणि काम याला प्राधान्य देता देता जशा ह्या आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण होत जातात तसं मग आपण काय करतो, त्यानंतर लक्षात येतं, अरे आपल्या ह्या मनुष्य देहाचं सगळ्यात मोठं कर्तव्य काय? आणि मग लक्षात येतं की आपल्याला ज्ञान प्राप्त करायचं, आत्मज्ञान प्राप्त करायचं आहे. आणि मग Kadsiddheshwar महाराजांसारखे सद्गुरू मदभाग्याने आपल्याला मिळतात. आणि मग त्यांच्या सान्निध्यात आल्यानंतर आपलं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. आणि मग ठीक आहे, त्यांच्या ह्याप्रमाणे सगळी भूमिका करायची. आणि वास्तविक आपण कोण आहोत? हां, आपल्याला दिसताना फक्त स्थूल देह आणि सूक्ष्म देह दोनच गोष्टी आपल्याला पटकन समजतात. स्थूल देह दिसतं कारण लहान जन्माला आल्यापासून आपण फक्त शरीरच बघत आलेले आहोत. नंतर थोडंसं आपण अभ्यास केल्यानंतर आपल्याला मन आणि मनाच्या अनेक गोष्टी लक्षात येतात, म्हणजे ज्याला आपण सूक्ष्मदेह म्हणतो. आता सूक्ष्मदेहामध्ये पंचज्ञानेंद्रिय, कर्म, पंचकर्मेंद्रिय, मन आणि बुद्धी हा सगळा भाग येतो. सगळ्या गोष्टी आपल्याला समजायला लागतात. आणि ह्या अनेक प्रकारच्या ज्या आपल्या भावना आहेत ह्या भावना आपण व्यक्त करतोय. हे संपूर्ण जग काय, संपूर्ण आकाराला आलेलं जग जे आहे, ह्या जगातून आपण आपली जी पंच तन्मात्रा जे आहेत, पंचतन्मात्राच्या माध्यमातून आपण शब्द, स्पर्श, रस, रूप आणि गंध ह्या पाच गोष्टींची अनुभूती घेत असतो. अनुभूती गोष्ट दृश्य जगत आपण पाहतोय आणि हे पाहताना आपण ह्या पाच विषयांची अनुभूती घेतो आणि या पाच विषयांच्या माध्यमातून आपण आनंद अनुभवतो. आणि मग आपल्या लक्षात येतं, अरे आपल्याला सद्गुरूंनी काय सांगितलं, ही भूमिका करता करता मी तुम्हाला जे ज्ञान दिल त्याचं प्रबोधन करा, प्रबोधन करा. आणि श्रीकृष्ण भगवंतांनी सुद्धा भगवद्गीतामध्ये जे सांगितलेलं आहे, त्यांनी काय सांगितलं, मला सगळ्यात जास्त प्रिय कोण आहे? माझं ज्ञान प्राप्त करून स्वतः त्याची अनुभूती घेतो आणि इतरांना त्याचं जे प्रबोधन करतो तो मला जास्त प्रिय आहे. बस, ते आपण तसंच करायचं आहे. आणि काय, ठीक आहे, चालू आहे. आणि उपनिषद आहे, जीवेत शरद शतम असं म्हटलं जातं ना, हे कार्य आपलं चालू ठेवायचं, चालू ठेवायचं. आणि जेव्हा आपण सतत कार्यरत राहतो ना, तेव्हा काय, अरे निवृत्त होण्याचा प्रश्नच कुठे येतो? जिथे वृत्तीच नाही तिथे निवृत्ती कुठे व्हायची? म्हणजे या सगळ्या गोष्टींच्या आपण पार निघून जातो आणि मग तो खरा आनंद आपण अनुभवू शकतो. मी माझं महद्भाग्य समजतो की महाराजांनी हे सगळे जे काय महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सगळं कार्य चालू आहे, कळलं की नाही. आणि अनेक ठीक आहे पुस्तक, अर्थात बरीच पुस्तकं लिहिली गेलेली आहेत, लिहिलीत मी. आणि हे सतत हे कार्यक्रमाच्या माध्यमातून. आणि आता काय झालं, महाराज म्हणे बाबा नाही आता छोटी छोटी प्रवचन कर, कारण 50-50 मिनिटांचे एक एक तासाची प्रवचन ऐकायला आज वेळ कोणाला आहे, कळलं ना. आणि म्हणून मी आता ही छोटी छोटी प्रवचनं सुरू केलेली आहेत आणि त्या माध्यमातून पटकन एखादा विषय घेऊन तेवढा समजावून सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. तेव्हा मी एकच म्हणेन की तुम्ही अवश्य याचा आस्वाद घ्या, कळलं ना, शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त करा आणि मग आपल्या लक्षात येईल, सगळ्यांना लक्षात येईल, अरे मी मुक्तच आहे, मला कोणी बांधले, कळलं की नाही. मग म्हटलं जातं ना, मुक्त होता परी बळे झाला बद्ध, की घेऊन या छंद माझे माझे, माझं माझं म्हटलं की आपण बांधले गेलो. आणि संपूर्ण विश्व जे आहे चिन्मय परमेश्वर परमात्मा हे सगळं रूप माझंच आहे, ह्या आकाराने मीच दृश्य जगत म्हणून जे दिसतोय, हे हा जेव्हा आपला भाव तयार होतो तेव्हा मी एक निराळी मजा येते. तेव्हा मी आज <laughs> झालं म्हणजे व्यवहार दशेमध्ये आज माझा जन्मदिवस आहे, पौर्णिमा असल्याने, कळलं ना. आणि ठीक आहे, जे काय आहे वाटचाल करायची ती चालू राहील. आणि मी आज सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना, कारण बऱ्याच जणांनी मला शुभेच्छा व्यक्त केल्या, तर त्यांना मी सगळ्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि अशाच पद्धतीने या संत संघामध्ये येत राहा. आणि जी काय छोटी छोटी जी जी काय सेवा भगवंताच्या रूपाने मला करण्याची संधी मिळालेली आहे त्याचा आपण सगळ्यांनी आस्वाद घ्यावा. तर या पौर्णिमेनिमित्त, कारण महाराज अगदी प्रत्येक पौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करायचे, तर मी पुन्हा तुम्हाला सगळ्यांना उत्तम आयु आरोग्य सगळ्यांना प्राप्त व्हावं आणि विशेष म्हणजे शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त होण्यासाठी आपली वेदांत परिभाषा जी आहे यामध्ये आपण वाटचाल करावी. कळलं ना? हेच सद्गुरू भगवंताला प्रार्थना. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय.